काराव ग्रामपंचायत हद्दीतील तरुणांना जेएसडब्ल्यू कंपनीत नोकरीत समाविष्ट करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्याचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण. जेएसडब्ल्यू कंपनी प्रशासनाकडून जोपर्यंत ठोस लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत उपोषणावर ठाम. पेण तालुक्यातील जेएसडब्ल्यू कंपनीत काराव ग्रामपंचायत हद्दीतील सुशिक्षित तरुण बांधवांना नोकरीत सामावून घ्यावं या मागणीसाठी काराव ग्रामपंचायतीचे सदस्य दिनेश म्हात्रे, सदस्या भाग्यश्री कडू, वैशाली म्हात्रे, दीपाली भोईर, मुक्ता वाघमारे, ग्रामस्थ राजेंद्र कडू, अंकुश वाघमारे हे सोमवार 6 ऑक्टोबर 2025 रोजी काराव गडब ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसले. ग्रामपंचायत कारावच्या हद्दीत डिप्लोमा, डिग्री व आयटीआय पूर्ण झालेले विद्यार्थी असतानाही गेले 32 महिने सातत्यानं ग्रुप ग्रामपंचायत कारावतर्फे स्थानिक आयटीआय, डिप्लोमा, डिग्रीधारक भूमिपुत्रांना जेएसडब्ल्यू कंपनी डोलवी इथं कायमस्वरूपी नोकर भरतीत सामावून घेण्यासाठी कंपनी व्यवस्थापनाकडे मागणीवर चर्चा करतोय, परंतु कंपनी व्यवस्थापन आमच्या मागण्या प्रलंबित ठेवत असून सतत डावलते. परिणामी काराव ग्रामपंचायत हद्दीतील बेरोजगार तरुणांना न्याय देण्यासाठी काराव ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसले. जेएसडब्ल्यू कंपनी प्रशासनाकडून जोपर्यंत ठोस लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत उपोषणावर ठाम असल्याचं काराव ग्रामपंचायतीचे सदस्य दिनेश म्हात्रे, सदस्य भाग्यश्री कडू, वैशाली म्हात्रे, दीपाली भोईर, मुक्ता वाघमारे यांनी सांगितलं. या उपोषणाला परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व आदिवासी बांधव नागरिकांना पाठिंबा दिला.
नमस्कार, मी वैशाली रवींद्र म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य काराव. आम्ही आज उपोषणाला बसलो एक कारण की आज 2-2.5 वर्ष झाली आम्हाला पंचायतमध्ये बसून, पण आमची अजूनपर्यंत नोकर भरती केलेली नाही. जर तसं बघितलं तर कंपनी आमच्या दारात आहे आणि आता जे फेज 3चं प्रकल्प होत आहे ते सुद्धा आमच्या गावातच होत आहे. मग आमच्या मुलांना नोकर भरती करायला काय हरकत आहे? ह्या नोकर भरतीच्याच मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आमच्याकडे सुशिक्षित बेरोजगार बरेच आहेत गावात, मग त्यांना जर कामाला घेतलं तर कंपनीतनं काय नुकसान होणार आहे? त्यांना कंपनीने आमच्या बेरोजगार सुशिक्षितांना कामावर घ्यायचं हीच अपेक्षा आहे आमची.
पण आज जर आपण बघतोय की आमच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील 160 ते 170 ITI holders आहेत आणि जवळजवळ 80 ते 90 डिप्लोमा डिग्री होल्डर्स आहेत. तर असं असतानासुद्धा आज त्यांच्यावर इतरत्र नको नको ते काम करण्याची वेळ आलेली आहे. अक्षरशः काही बेकार घरी पडून आहेत, काहीच त्यांना काम हाताला कामधंदा नाही. तर असं असताना आज आमची ही विदारक परिस्थिती आमच्या मनाला हेलावून टाकणारे, आमचं हृदय हेलावून टाकणारे आहे. तर ह्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आम्ही आज हे बेमुदत उपोषण करत आहोत आणि ह्या उपोषणामध्ये आमचा एकच उद्दिष्ट आहे की आम्हाला आता ठोस आणि निर्णायक अंमलबजावणी JSW व्यवस्थापनाकडून झाली पाहिजे.
माझं नाव दिनेश तुकाराम म्हात्रे, ग्रुप ग्रामपंचायत कारावचा विद्यमान सदस्य. आज आम्ही इथे जे बेमुदत उपोषण करतोय, JSW company Dolvi येथे आमच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील जे ITI diploma degree holder आहेत, तर ह्याच्यासाठी आम्ही बेमुदत उपोषण करतोय. हे आज एका दिवसात नाही करत आहे. गेले 2.5-3 वर्ष आम्ही सतत मीटिंग बैठका घेतोय, त्यांच्याशी वारंवार चर्चा करतोय, पण आम्हाला फक्त आश्वासनांवरच आमची बोळवण केली जाते आणि त्याला कंटाळून वैतागून आज आम्ही इथे अतिशय जिद्दीने उपोषण करतोय. तर आज हे उपोषण करतोय याच्यामध्ये एक निग्रह आहे आमचा की जोपर्यंत JSW Dolvi company व्यवस्थापन आम्हाला लेखी ठोस किंवा निर्णायक काही आमच्या हातात देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषणापासून उठणार नाही, ढळणार नाही. तर आम्हाला एवढीच अपेक्षा आहे कंपनी JSW company व्यवस्थापनाने आम्हाला काही काही जसा GR निघतो एखाद्या गोष्टीचा तसा आम्हाला आमची नोकरभरती ठोसरित्या करावी. बस.